जत नगर परिषद निवडणुकीला हिंसक वळण जत मध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या घरावर हल्ला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेश शिंदे यांच्या घरावर आणि गाडीवर करण्यात आली दगडफेक दगडफेकीमध्ये सुरेश शिंदेच्या घराचं आणि गाडीचं मोठं नुकसान पहाटेच्या सुमारास अज्ञातांकडून करण्यात आली ही दगडफेक दरम्यान भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांकडून दगडफेक करण्यात आल्याचा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांचा आरोप माजी आमदार विलासराव जगताप यांनी हा आरोप केला आहे घराच्या कासा पडलेला आहे आणि काही दगड घरातून पडलेले हा आला जो झालेला आहे तो शहरामध्ये दहशत वाजवण्यासाठी व मतारावर परिणाम करण्यासाठी दशेत दाखवून लोकांना भीती दाखवून मग ड्रायव्हर्टवून ड्रायव्हर करण्यासाठी हा हल्ला करण्यात आलेला आहे जर शहरामध्ये सातत्यानं सुरेशा किंवा आम्ही असो इतर पक्षाचे पुढारी असो जर तालुक्यामध्ये जी गुंडगिरी चालू आहे त्या गुंडगिरीबद्दल सातत्यानं आम्ही आमच्या सभेमध्ये आवाज उठवलेला आहे काही गुंडी लोकं त्या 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 भारतीय जनता पार्टीचे गुढी लोकं बाहेरून तालुक्यातून आलेले आहेत आणि असे लोक इथं येऊन मुक्काम करून राहतात आणि गावामध्ये दहशत निर्माण करतात अशा लोकांनीच हा ह्या रवा केलेला आहे त्या त्या पक्षाची फूस असल्याशिवाय असं कदाचित शक्य नाही भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्या आमदाराची जी भाषा आहे सातत्यानं गुंडगिरीची भाषा आहे गुंडगिरीशिवाय त्यांना काहीच समजत नाही विकासाचं फोटं विजन दाखवायचं लोकांना फसवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचे सध्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडणकर करीत आहेत त्यामुळे लोकांना कायमस्वरूपी खोटी आश्वासन देणं आणि ती खोटी आश्वासनाचा आम्ही लोकांनी पर्दाफाश केल्यामुळं हे वास्तवात येत नाही की लोकांना पटवून दिल्यामुळं त्यांनी जे पोचलेले गुन्हा आहेत त्यांनी हा भ्यान अर्जा केलेला आहे लोकांमध्ये दहशत निर्माण व्हावी आणि चांगल्या लोकांना मतदान करू नये हा त्यामागचा कुठील दावा आहे इलेक्शनला एकच दिवस राहिलेला असल्यामुळं लोकांनी भयभीत व्हावं आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मदत करावी मतदान करावं अशा प्रकारचा त्यांचा दृष्टी येतो आहे परंतु ह्या कुठल्याही पेला भीक न करता आम्ही राष्ट्रवादी पार्टी उघड असेल किंवा असेल त्या पार्टीचे जे नेते आहेत आम्ही हे सगळे मी ठरवलेलं आहे की आम्ही जे भाषणामध्ये बोललो बद्दल दहशतवादाबद्दल व्याजखाऊ लोकांबद्दल तो आमचा लोका संकल्प आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आमच्या संकल्पनेला जत तालुक्यातील जनतेचा भरपूर पाठिंबा पा आहे त्यामुळं विरोधकाची वाळू घसरलेली आहे त्यांच्याकडूनच हा भ्याड आला झालेला आहे त्याची पोलिसांनी चौकस चौकशी करावी पोलिस स्टेशनला मी स्वतः फोन केलेला आहे शिंदे सरकारच्या लोकांनी फोन केलेला आहे त्यांनी त्याची तपासणी केलेली ते आहे आणि इथं जे सी सी टी व्ही फुटेज आहेत आमच्या उमेदवार सरकारच्या घराकडं त्या सी सी ते टी व्ही फुटेजमध्ये दोन व्यक्ती पळून गेल्याचं दिसून येत आहे त्यांनी टू व्हीलरवर आलेले टू व्हीलरचा त्यांनी शोध घ्यावा आणि त्या दोन उमेदवार गुन्हेगार कोण आहेत त्याला पाठीशी न घालता त्याच्यावर त्वरित कारवाई करावी आणि उद्या होणारं जे मतदान आहे ते शांततेनं होण्यासाठी पोलिसांनी तत्पर कारवाई करणे गरजेचे आहे नसेल तर उद्याच्या मतदानाला भीतीचे एक आवडत राहील आणि मतदानाला बाहेर पडण्याची शक्यता कमी आहे आणि दहशतवादाला मिळून लोक मतदान करणार